UDISE plus दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता दुसरी ते बारावीसाठी विद्यार्थी प्रोफाईल अपडेट करणे सुरू झालेले आहे. विद्यार्थी प्रोफाईल अपडेट कशी करावी आणि कंप्लीट कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी प्रोफाईल अपडेट व कंप्लीट कशी करावी? सर्वप्रथम S D M S portal open करावे. त्यामध्ये शाळेचा UDISE code, password आणि कॅपचा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी S D M S portal open होत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबवर क्लिक करावे. सुरुवातीला शाळेची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसत आहे. त्यामध्ये काही बदल असेल तर आपल्याला तो सुद्धा स्कूल डिरेक्टरीमधून करता येईल. त्यानंतर क्लोजवर क्लिक करावे. शाळेतील सर्व इयत्तांची या ठिकाणी आकडेवारी दिसत आहे. इयत्तेवर क्लिक करून व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव, पी ई एन नंबर आलेले आहे आणि स्टेटसमध्ये not started असा रिमार्क दिसत आहे आणि विद्यार्थ्याच्या तीन प्रोफाईल या ठिकाणी आपल्याला अपडेट करायचे आहेत, त्या लाल रंगामध्ये दिसत आहेत. सुरुवातीला पाहूया विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल अपडेट कशी करावी. जनरल प्रोफाईलमध्ये अगोदरच माहिती भरलेली असते, ती आपल्याला फक्त पाहायची आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, जेंडर, जन्मदिनांक, आईचे नाव, वडिलांचे नाव, आधार क्रमांक, आधारवरील नाव. आधारवरील नावामध्ये काही बदल असेल तर तो आपल्याला चेकबॉक्सवरून चेकबॉक्सवर क्लिक करून करता येतो. त्यानंतर ॲड्रेस, मोबाईल नंबर ही माहिती आपल्याला अपडेट करता येते. तसेच ब्लड ग्रुप आपल्याला अपडेट करण्याची सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. ब्लड ग्रुप निवडून सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी जनरल प्रोफाईल अपडेट झालेले आहे. त्यानंतर पाहूया इनरॉलमेंट प्रोफाईल अपडेट कशी करावी. यामध्ये विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर क्रमांक, शाळेतील दाखल दिनांक, त्यानंतर विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकावा लागणार आहे. माध्यम, लँग्वेज ग्रुप, तसेच मागील वर्षातील माहिती या ठिकाणी आहे. त्यामध्ये काही बदल असेल तर तो आपल्याला अपडेट करता येतो. त्यानंतर विद्यार्थ्याची मागील वर्षातील टक्केवारी यामध्ये काही बदल असेल तर तो सुद्धा आपल्याला करता येतो. ही माहिती आपण प्रमोशनमध्ये भरलेली असते. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. त्यानंतर फॅसिलिटी प्रोफाईल अपडेट कशी करावी ते आपण पाहूया. विद्यार्थ्याला चालू आणि मागील वर्षामध्ये ज्या सुविधा शाळेतून मिळालेल्या आहेत त्याची माहिती या टॅबमध्ये भरायची आहे. येसवर क्लिक करावे. मोफत गणवेश किंवा पाठ्यपुस्तके किंवा इतर सुविधा असतील तर त्या चेकबॉक्सवर क्लिक करावे. दिव्यांग विद्यार्थ्याला मिळालेल्या सुविधा असतील तर त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी निवडायच्या आहेत. त्यानंतर S L D, A S D आणि ए डी एच डी मध्ये विद्यार्थी असतील तर येस किंवा नोमध्ये आपल्याला ते निवडायचे आहे. विद्यार्थी गिफ्टेड किंवा टॅलेंटेड असेल तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी राज्य किंवा देश पातळीवर विविध स्पर्धेसाठी पात्र झाला असेल तर ते या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर N S S, N C C, scout किंवा गाईडमध्ये सहभागी असेल तर येस किंवा नो निवडावे. त्यानंतर विद्यार्थी इंटरनेट सुविधा हाताळण्यास सक्षम आहे का, तर आपण योग्य पर्याय निवडावा. त्यानंतर विद्यार्थ्याची उंची सेंटीमीटरमध्ये आणि वजन के जीमध्ये या ठिकाणी टाईप करावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे घरापासून शाळेपर्यंतचे अंतर निवडावे आणि आई किंवा वडिलांची जास्तीत जास्त शैक्षणिक पात्रता निवडून सेव्हवर क्लिक करावे. त्यानंतर पाहूया प्रोफाईल प्रिव्ह्यू कसा पाहावा. या ठिकाणी आपण तीन टॅबमधील भरलेली माहिती पाहायची आहे आणि अचूक असल्याची खात्री करून आपल्याला ही माहिती कंप्लीट करायची आहे. कंप्लीट डाटावर क्लिक करावे. त्यानंतर कंप्लीट डाटावर क्लिक करावे आणि ओकेवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची संपूर्ण प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. आपण डॅशबोर्डवर जाऊन त्या विद्यार्थ्याची माहिती पाहू शकतो. वर्ग निवडावा. व्ह्यू अँड मॅनेजवर क्लिक केल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी कंप्लीट झालेली दिसत आहे. स्टेटस कंप्लीटेड आलेला आहे आणि तिन्ही टॅबमधील माहिती ग्रीन रंगामध्ये आलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्याची माहिती अपडेट आणि कंप्लीट करता येईल. धन्यवाद.